ईपीएस नाईंटी फाईव्ह पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे अकरा वर्षांनंतर पेन्शन रक्कम वाढणार तारीख सुद्धा झाली निश्चित तर पाहूया कशा रीतीने पेन्शन वाढणार आहे तुम्ही जर खाजगी क्षेत्रात काम करत असाल किंवा सेवानिवृत्त झाले असाल तर तुमच्यासाठी खरोखरच आनंदाची आणि मोठी बातमी आहे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना तब्बल पेन्शन रकमेत मोठी वाढ करण्याचा विचार करत आहे दोन हजार चौदा नंतर पहिल्यांदाच असा निर्णय होणार असल्याने देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांमध्ये दे उत्सुकता वाढली आहे आता पेन्शन वाढ कधी होणार हा महत्वाचा प्रश्न आहे तर निर्णयाची तारीख या महत्वाकांक्षी निर्णयाचा अंतिम निर्णय याच महिन्यात होणाऱ्या ई पी एफ ओच्या केंद्रीय बोर्ड ऑफ ट्रस्टीच्या बैठकीत घेतला जाण्याची शक्यता आहे आता लागू होण्याची शक्यता ही वाढ एक जानेवारी दोन हजार सव्वीस किंवा एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू केली जाऊ शकते तर ही वाढ एवढी महत्वाची का तर आज महागाई आणि जगण्याचा खर्च किती वाढला आहे हे आपण सगळेच पाहतोय अशा परिस्थितीत निवृत्तीनंतर मिळणारी किमान पेन्शन अनेकदा सन्मानजनक जीवन जगण्यासाठी पुरेशी नसते म्हणून ही वाढ सर्वांसाठी अतिशय महत्वाची आहे आता ई पी एफ ओ आता किमान पेन्शन एक वरून थेट दोन हजार किंवा पंचवीसशे पर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे आता या निर्णयामुळे सुमारे पंचाहत्तर लाख पेन्शन धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे ही सुधारणा निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थिर आणि सन्मानजनक पेन्शन देईल याचा अर्थ सरकारवर किती बोजा पडणार हा महत्वाचा प्रश्न आहे तर तुम्हाला माहिती आहे की ई पी एस कर्मचारी पेन्शन योजना फंडात कर्मचारी आणि नियोक्ता दोघांचे योगदान असते आणि सरकारही वेळोवेळी अनुदान देते जर किमान पेन्शन एक हजार वरून दोन हजार पर्यंत वाढवली तर सरकारवर वर्षाला सुमारे ताण पडू शकतो खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या सामाजिक सुरक्षेसाठी हा खर्च सरकार स्वीकारण्यास तयार आहे यामुळे एक मोठा संदेश जातो खासगी क्षेत्रातील नोकऱ्या सरकारी नोकऱ्यांप्रमाणे सुरक्षितता आणि फायदे मिळवू शकतात हा विश्वास युवकांच्या मनात निर्माण होईल आणि समाजातील आर्थिक समानता वाढेल आता तुम्ही काय करायचं तर वाढीव पेन्शन रक्कम लागू झाल्यावर तुम्हाला कोणत्याही जटिल प्रक्रियेचा सामना करावा लागणार नाही ई पी एफ ओ तुमच्या नोंदीनुसार नवीन पेन्शन रक्कम आपोआप लागू करेल आता तुम्ही एक महत्वाचे काम करा तुम्हा तुमची केवायसी माहिती बँक तपशील सेवा नोंदी या सर्व गोष्टी ई पी एफ ओ पोर्टलवर अद्यावत अपडेट आहेत की नाही हे तपासा जर काही जुनी माहिती बाकी असेल तर ई पी एफ ओच्या वेबसाईट किंवा प्रादेशिक कार्यालयात जाऊन त्वरित अपडेट करून घ्या म्हणजे वाढलेली पेन्शन थेट तुमच्या खात्यात जमा होईल थँक्यू